नमस्कार. आज आपण पाहणार आहोत की कसा एक मुलगा आपल्याच मैत्रिणीबरोबर 5 मुलं तिच्यावर अत्याचार करत होते आणि हा फक्त तिच्याविषयी बघत होता. हा काहीच करत नव्हता. हा त्याचा रचलेला प्लॅन होता, त्याचा रचलेला कट होता की ती जी मुलगी आहे ती 5 जणांच्या तावडीमध्ये अडकलेली होती. हे आपण आज पाहणार आहोत. नमस्कार, मी रोहन वैद्य, आपले स्वागत आहे विश्व गुन्हेगारीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ही घटना आहे न्यूयॉर्क शहराची. न्यूयॉर्क शहरामध्ये एक मुलगा नवीन कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतो आहे. कॉलेज नवीन, सगळं वातावरण नवीन, त्यासाठी सगळंच नवीन होतं. <clears throat> तर हा जो मुलगा आहे हा खूपच एकलकोंडा होता. तो कोणाशी जास्त मिक्स होत नव्हता, का म्हणजे त्याला मिक्स व्हायचं तर होतं, पण तो घाबरत होता. कसं कोणाशी मिक्स व्हावं, काय व्हावं, असं तो थोडा इंट्रोवर्ट होता. ठीक आहे. असंच एक दिवस, असंच एक 8 दिवस निघून जातात आणि 8 दिवसानंतर त्याची भेट म्हणण्यापेक्षा त्याची फक्त नजरानजर एका मुलीशी होते. तो त्या मुलीला पाहता क्षणीच त्याच्या प्रेमात पडतो आहे. तर आता नंतर थोडं माहिती काढल्यानंतर त्याच्या लक्षात येतं आहे की त्याची ऑलरेडी एक मित्र आहे, म्हणजे ती एका प्रेमात आहे एकाच्या. तो थोडा नाराज होतो आहे, पण तो काही करू शकत नाही, तो तसाच राहतो आहे. ठीक आहे. त्यानंतर अनेक 4 दिवस गेल्यानंतर त्याच्या लक्षात येतं आहे की अरे, ह्या मुलीचे तर आणखीन 4 आधी प्रियकर झालेले होते. ठीक आहे. तो काहीच बोलत नाही, मनातून तो खूप खूप खचतो आहे, पण शांत राहतो आहे. त्यानंतर असेच एक 15 दिवस जातात. 15 दिवस गेल्यानंतर ती जी मुलगी आहे ती एका बेंचच्या एका कोपऱ्यात रडत बसलेली असते. त्याच्या लक्षात येते अशी काय रडायला लागले. तर नंतर त्याला माहिती कळते की हिचा जो प्रियकर आहे आत्ता तो सोडून गेलेला आहे. हां, आता त्याच्या मनात लक्षात येते की हां, ही चांगली संधी आहे, ही चांगली संधी आहे की बाबा हिच्याशी बोलायचं, हिच्याशी मैत्री करायची, पुढच्या गोष्टी होतील ते होतील, पण हिच्याशी त्या मैत्री करण्याची ते आता चांगली संधी आहे. काय करावं, त्याच्या मनात काहूर माजतं आहे, हिच्याशी भेट बोलायला जावं की नाही जावं, जावं की नाही जावं. ठीक आहे. तो शेवटी मनाची उचल खातोय आणि तिला बोलायला जातो तिच्याशी. तिच्याशी बोलायला गेल्यानंतर पहिल्यांदा तिला आपल्या बॅगमधनं पाणी देतो आहे, पाणी पाजतो आहे, त्यानंतर रुमाल देतो आहे, डोळे पुसायला लावतो आहे. त्यानंतर ती थोडी शांत होते. त्यानंतर शांत झाल्यानंतर तिच्या लक्षात येतं आहे की हा मुलगा थोडा चांगला आहे, कारण एवढी वर्गामध्ये मुलं आहेत, कोणी आपल्याजवळ आलेलं नाही आहे, पण हा मात्र मुलगा आपल्याजवळ आलेला आहे.
ठीक आहे. असे थोडे दिवस निघत जातात. त्यांची हळूहळू मैत्री व्हायला चालू होते. असेच एक महिनाभर निघून जातात. ती थोडे थोडे क्लोज यायला सुरू होतात. एकमेकांचे आचार विचार शेअर करायला सुरू करतात. एकमेकांचे बरेच पर्सनल गोष्टी आहेत ते शेअर करायला सुरू करतात. असेच एक 2 महिने निघून जातात. एकमेकांच्या प्रेमातही पडायला चालू होतात. एक चांगली संधी साधून तो तिला प्रपोज करतोय. प्रपोज केल्यानंतर ती थोडा विचार करते, आता काय करायचं? कारण काय आहे, आधी तिचे 5 मित्र म्हणण्यापेक्षा 5 प्रियकर झाले होते, पण कुठलाही प्रियकर जो आहे हा तिने समजून घेतला नव्हता. फक्त त्या प्रियकरांना तिच्याकडून शरीर सुख हवं होतं, तसा हा नव्हता. हा जो होता हा तिला समजून घेणार होता. हा तिला समजून घेणार होता. तो हा तिला समजून घेत होता, हिच्या काय अपेक्षा आहेत त्या समजून घेत होता. तिच्या ह्या निस्वार्थी प्रेमाने प्रेम करत होता. तीही विचार करते की असा निस्वार्थीपणे प्रेम करणारा मुलगा मला आत्तापर्यंत मिळालेला नाही, त्यामुळे आपण ह्याचं प्रेम स्वीकारलं पाहिजे. ती त्याचं प्रेम स्वीकारते आणि नंतर दोघं एकत्र राहायला सुरू करतात. आता तुम्ही विचार कराल, हे दोघं एकत्र कसे राहतात? हे न्यूयॉर्क आहे, हे भारत नाही आहे. भारतामध्ये कसं होतं आहे, जोपर्यंत लग्न करत नाहीत तोपर्यंत एकत्र येत असं तिथं नाही आहे. ते थोडं कल्चर वेगळं आहे, असू द्या, ते सोडून द्या. <clears throat> दोघं एकत्र राहायला सुरू करतात. या दरम्यान त्यांचं शिक्षण पूर्ण होतं आहे. ते एका चांगल्या कंपनीमध्ये कामाला लागतात. नंतर तिची कंपनी वेगळी होती, ह्याची कंपनी वेगळी होते. ठीक आहे. ह्या घटनेला साधारणपणे असेच एक 6 वर्षे निघून जातात. ह्यांची दोघांची ओळख झाली होती 2010मध्ये. ठीक आहे. आता 6 वर्षे निघून गेलेत म्हटल्यानंतर 2016 साल येतं. ठीक आहे. 16 साली मग ती घटना येते, एक दिवस येतोय. दिवस असतोय 22 एप्रिल 2016. 22 एप्रिल 2016मध्ये असं काय घडलं होतं, तर 22 एप्रिल 2016मध्ये ह्याचं पूर्ण आयुष्य बदलून गेलं होतं. आपण या कथानकामध्ये जो मुलगा पाहतोय त्याचं नाव आहे जॉन. ठीक आहे. आणि जी मुलगी पाहतोय त्या मुलीचं नाव आहे रिवा. ठीक आहे. आता एक दिवस असंच ती दोघं कामाला जायला निघतात. काय बाहेर बघतोय त्याची गाडी पंक्चर झालेली असते. तर गाडी पंक्चर झाली म्हटल्यानंतर ती रिवा काय म्हणते, तू काय कर, गाडी जी आहे ती मॅकॅनिककडे दे, पंक्चर काढून घे, तर मी माझ्या मैत्रिणीला फोन करते, काय मैत्रिणी मी निघून जातो कामाला.
तो म्हणतो ठीक आहे, तसं कर. मग ती मैत्रिणीला कॉल करते, मैत्रिणी येते तिथं घ्यायला आणि दोघे मिळून एकत्र कामाला निघून जातात. हा मॅकॅनिककडे जातो आहे, गाडी पंक्चर करायला देतो आहे, पंक्चर होऊन निघती पण, पंक्चर होऊन येते गाडी. आणि तेवढ्यात त्याला एक मेसेज येतो आहे फेसबुकचा की आम्ही तुला शोधलं आहे म्हणून. आम्ही तुला शोधलं आहे. आणि हा मेसेज कोणाचा असतो आहे, तर मेसेज असतो आहे रिवाचा. जॉनला मेसेज येतो आहे फेसबुकवर रिवाचा, आम्ही तुला शोधलं आहे म्हणून. त्याच्या लक्ष देत नाही, फेसबुकवरून मेसेज येईलच कसा, रिवा तर फेसबुक वापरत नव्हती, मेसेजचा संबंधच काय, यायला नाही पाहिजे. आणि शोधल्याचा काय अर्थ आहे, आम्ही तर दोघं एकत्र राहतोय, मग शोधाचा काय संबंध आहे? त्याचं काहीच लक्ष देत नाही, त्याचं काय लक्ष देत नाही, तो घाबरतोय. आता करायचं काय? मग आता खाली जो आहे ना एक लिंक पण असते. आता मेसेज जो आहे हा रिवाचा म्हटल्यानंतर जनरली कसं होतं आहे, आपण कुठल्या लिंकवर क्लिक करत नाही, पण रिवाचा मेसेज आहे म्हटल्यानंतर तो लिंकवर क्लिक करतो आहे. लिंकवर क्लिक करतो, लिंक ओपनच होत नाही. अरे लिंक ओपनच नाही का लक्ष देत नाही, ठीक आहे. मग तो काय करतो आहे, त्याच्याकडे लॅपटॉप आहे, तो लॅपटॉप ओपन करतो आहे. लॅपटॉप ओपन करून लॅपटॉपच्या ब्राउजला ती जी लिंक आहे ती पेस्ट करतो आहे. पेस्ट केल्यानंतर ती लिंक ओपन होते. ओपन झाल्यानंतर सगळं विचित्र तिला दिसायला लागते. काय विचित्र असते, तर ह्या दोघांची ओळख झाल्यानंतर काय, ह्या दोघांची घट्ट मैत्री व्हायचं मग अनेक कारण होतं. ते म्हणजे ह्या दोघांना डार्क रूम, डार्क वेब ही एक त्यांना वाटत होतं तसं फॅन्टसी आहे, ती त्यांना दोघांना बघायची सवय होती. तर डार्क रूम म्हणजे काय, तर डार्क रूम म्हणजे तिथं लोकांना त्रास दिला जातो आहे. काही लोकं स्वतःहून त्रास घेतात, तर काही लोकांना त्रास दिला जातो आहे. त्या बदल्यात पैसे मिळतात. विषय वेगळा आहे, तो खूप वेगळा विषय आहे, काय ते आपल्याला आपण त्यामध्ये नाहीच पडलेलं बरं, ठीक आहे. तर डार्क रूम जे लोकांना बघत ते त्यांना बघायची खूप सवय असते. त्यांना असं वाटत असते की एवढ्या कमी पैशापायी स्वतःचे लोक का हाल करून घेतील काय. तर डार्क रूममध्ये कसं असते की एक व्यक्ती त्या लोकांना त्रास देत असते काय, आणि त्या बदल्यात डार्क रूममध्ये लाईव्ह स्ट्रीमिंग चालू असतं, म्हणजे लाईव्ह लोकं बघत असतात, त्यांना ती लोकं पैसे देत असतात की ह्या ह्या लोकांना त्रास द्या, त्या बदल्यात आम्ही हे तुम्हाला पैसे देतो. हे त्यांच्या लक्षात येत नाही की अरे हे चाललं आहे काय, एवढ्या पैशापायी काही लोकं स्वतःला का त्रास करून घेतील आणि का त्रास देतील. पोलीस कुठे आहेत, पोलीस यांना का पकडत नाही आहेत, पोलिसांनी यांना पकडलं पाहिजे ना, पोलिसांना का पकडत नाही आहेत. एवढा तर इंटरनेटचा जमाना आहे, एवढा सगळा जमाना आहे, मग हे लोकेशन यांना ट्रॅक करून यांना पकडत का नाही आहेत, असं त्यांच्या लक्षात येत नव्हतं. त्यांना असं वाटायचं की ठीक आहे, it's okay, हे काय खरं नाही आहे, तरी पण ते एक फॅन्टसी म्हणून ते बघत होते. म्हणून मग ते दोघे क्लोज आले होते, म्हणून ते क्लोज आले होते. ठीक आहे, म्हणून मग ते आता पुढं गोष्टी सगळ्या चालल्या होत्या त्यांच्या. तसंच एक त्यातच काही भाग आहे का, त्याचा त्या डार्क रूमचा काय भाग आहे का, असं त्याच्या लक्षात येतं आहे. म्हणून तो लिंक ओपन करून तो आपल्या लॅपटॉपला पेस्ट करतो आहे. पेस्ट केल्यानंतर डार्क रूम ओपन होते. ही जी डार्क रूम आहे ही खूप एकदम अशी ब्लर झालेली असते, एकदम ब्लर काय. आणि ब्लर झाल्यानंतर तिथे एक व्यक्ती समोर येतो आहे. त्या व्यक्तीनं तोंडाला फेस मास्क लावलेला असतो आहे, काळा काळा मास्क लावलेला असतो आहे. त्या व्यक्ती म्हणत असतो आहे की आता तुम्ही पाहणार आहात की एक मुलीला कसा आम्ही त्रास देणार आहे काय, आणि हा त्रास देत असताना तिचाच प्रियकर स्वतःच्या डोळ्यांना पाहणार आहे. त्याच्या लक्ष देत नाही तर बघतोय तर झटकन तो कॅमेरा जो आहे तो तिच्या चेहऱ्यावरून त्या मुलीच्या चेहऱ्यावर जातोय. आणि बघतो तर काय, रिवाला एका बेडवर, मोठ्या बेडवर बांधलेलं असतंय. तिचे दोन्ही हातपाय बांधलेले असतात काय, आणि तिचा चेहऱ्यावर तो कॅमेरा आलेला असतोय. त्याला एका क्षणाला वाटतं हे सगळं खोटं आहे, हे खरं नाही, हे खोटं आहे. दुसऱ्या क्षणाला तो जो माणूस आहे ज्याने फेस मास्क लावला आहे तो म्हणतोय नाही, ही तुझीच प्रेयसी आहे, तिचं नाव रिवा आहे असं म्हणतोय. आणि जे स्क्रीन जी ब्लर झालेली आहे ती एकदम क्लिअर व्हिज्युअलाइज व्हायला चालू होते. लगेच तो माणूस म्हणतोय, इथं जो कोणी मला $500 देईल त्याच वेळेला मी हिचे केस जे आहेत ते जायला सुरुवात करणार. तो घाबरतोय. अरे तो म्हणतोय असं असं करू नका अजिबात, मी तुम्हाला $501 देतो, पण तुम्ही हिचे असं काही केस जाळू नका. तो म्हणतो ठीक आहे, हिचे केस मी जाळत नाही, लगेच 501 रुपये ट्रान्सफर कर. $501 तो त्याच्या खात्यावर ट्रान्सफर करतोय. खाली एक लिंक असते त्याच्यावर पैसे ट्रान्सफर करतोय. ट्रान्सफर केल्यानंतर आता त्याच्या लक्षात येतं आहे की हा जो त्रास द्यायला लागला आहे हा त्रास काय थांबणार नाही आहे त्याचा, हा तिचा त्रास थांबणार नाही आहे, हा तिला त्रास देतच राहणार. कदाचित असंही होऊ शकते की हा तिला मारून टाकेल. म्हटल्यानंतर तो काय करतोय, त्याच्या लक्षात येतं आहे की हे डार्क रूममध्ये जाण्यासाठी एक त्याने ॲप डाउनलोड केलं होतं दोघांनीही. तिथं त्यांना आपला लोकेशन शेअर करायला लागत होतं. त्यांनी तो ओळखतोय की तिनेही लोकेशन शेअर केलेलं असणार आहे आणि मीही लोकेशन शेअर केलेलं असणार आहे. आता लाईव्ह स्ट्रीमिंग सुरू आहे म्हटल्यानंतर त्यांचं लोकेशन मला इझिली मिळू शकतं आहे. आणि आता काय झालं आहे, तो उठू शकत नाही, पोलिसांना फोन करू शकत नाही, जाऊ शकत नाही कुठे. मग तो काय आयडिया करतो आहे, आपल्या फोन जो आहे फोनवरून लोकेशन बघतो आहे आणि आपल्या मित्राला मेसेज करतो आहे की असं असं रिवा धोक्यात आहे, पोलिसांना ह्या या लोकेशनवर पाठव.
असं तो मेसेज पाठवतो आहे. पाठवल्याबरोबर दुसऱ्या सेकंदाला तो माणूस म्हणतोय, काय मेसेज पाठवलेस तू, पोलीस काही करू शकणार नाही तिथं, असं म्हणतो. एकदम असं रागानं चिडून बोलतोय आणि झटकन तिथं लोकांना आव्हान करतोय की जो कोणी तुम्हाला $500 देईल, मी लगेच 5 मुलांना बोलवून या मुलीवर अत्याचार करणार. असं म्हटल्याबरोबर तो त्यांच्या पाया पडायला लागतो, असं काय करू नका, असं काय करू नका. पण तो काय ऐकत नाही. तो 5 मुलांना समोर बोलावून घेऊन येतोयच. 5 मुलं बोलायला आल्याबरोबर, 5 मुलं आल्याबरोबर लगेच धडाधड त्याचे पैसे पाठवायला चालू होतात. कोणी $500 पाठवतोय, कोण 600 पाठवतोय, कोण 1000 पाठवतोय, कोण $5000सुद्धा पाठवतात. लगेच ती त्यांच्यावर अत्याचार करायला सुरू करतात. एक थोडा वेळ निघून जातोय, तेवढ्यात त्यांना कसला तरी धडधड धडधड असा आवाज यायला सुरू होतोय. जॉनला वाटतंय आता पोलीस आलेले आहेत. असं म्हटल्याबरोबर स्क्रीन जी आहे ती ब्लँक होते, ब्लॅक पडते. म्हणजे तोच त्या लाईव्ह स्ट्रीमिंगमधनं बाहेर पडतोय. आता त्याला काही कळत नाही, आपण लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये बाहेर पडलेला आहे, आपल्याला हे लोकेशन माहिती आहे, लोकेशनला जावं का नाही जावं, का पोलीस स्टेशनला जावं, काय करावं काय करावं, त्याला काहीच कळत नाही. तो पूर्ण सुन्न झालेला असतोय, कारण आपल्याच प्रेयसीला असं प्रताडित होताना त्याला बघायला लागत असते, त्याला काहीच कळत नाही. असंच एक थोडा वेळ निघून जातोय. एक अर्धा तासानं पोलिसांचाच त्याला फोन येतोय, सॉरी जॉन, आम्ही तुमच्या प्रेयसीला वाचवू शकलो नाही. वाचू शकलो नाही म्हणजेच त्या लोकांनी तिला मारलेलं होतं, त्या लोकांनी तिला खलास केलेलं होतं. तो झटकन घटनास्थळी जातोय, बघतोय तर एका जुन्या कारखान्यामध्ये तिचा मृतदेह असतोय, कपडे फाटलेले असतात, अत्यंत वाईट अवस्थेत ती दिसते. सांगायचं कारण म्हणजे आज या घटनेला 9 वर्ष पूर्ण झालेली आहेत, पण अजूनही ती लोकं सापडलेली नाही आहेत. अजूनही ती लोकं सापडलेली नाही आहेत. अजूनही रिवाला न्याय मिळालेला नाही आहे. तर यातून तुम्हाला मला सांगायचं आहे काय, यातून मला सांगायचं इतकंच की आपण काय करतोय, ठीक आहे, ऑनलाईन आपल्याला कुठल्या फ्रॉड होऊ नये हे आपण पाहत असतोय, तसंच ह्याही गोष्टी आहेत, यातूनही तुम्ही स्वतःला सावरलं पाहिजे, स्वतःला सावध केलं पाहिजे, एवढाच माझा सांगण्याचा उद्देश होता. नमस्कार, मी रोहन वैद्य. जर तुम्हाला हे आजचा कथानक आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे कमेंट काय असेल ते मला पाठवा. तुमचे कमेंट मी वाचतोय आणि कमेंटला रिप्लाय करतोय. जर कथानक आवडलं नसेल तर डिसलाईकही करू शकता. नमस्कार.